श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की नवरात्रीमध्ये विड्याच्या पानाचे काही उपाय. त्यातला पहिला उपाय आहे तो म्हणजे नवरात्रीला एका विड्याच्या पानावर गुलाबाच्या पाकळ्या ठेवून दुर्गा देवीला अर्पित करा. हा उपाय धन आगमन सोपं करण्यात सर्वात अचूक उपाय आहे. दुसरा उपाय आहे तो म्हणजे नवरात्रीत मंगळवारी एक संपूर्ण पान घेऊन त्यावर लवंगा आणि वेलची ठेवायची आहे. याचा विडा तयार करायचा आहे. त्यानंतर हनुमान मंदिरात जाऊन हा विडा अर्पित करा. कर्जापासून मुक्तीसाठी हा सर्वात अचूक उपाय आहे. त्यानंतर तिसरा जो उपाय आहे तो म्हणजे विड्याच्या पानावर दोन लवंगा ठेवून दोन्ही हाताने पाण्यात प्रवाहित करावे. यामुळे अपुरी इच्छा पूर्ण होईल. चौथा जो उपाय आहे तो म्हणजे विड्याच्या पानाच्या गुळगुळीत बाजूला शेंदुराने श्रीराम लिहा आणि नवरात्रीमध्ये येणाऱ्या मंगळवारी हनुमानाला अर्पित करा. हे पान हनुमानाच्या पायाशी ठेवू नये, कारण हनुमान प्रभू श्रीरामाचे भक्त आहेत. म्हणून पान केवळ त्यांच्या समोर ठेवावं किंवा आशीर्वाद मुद्रा असलेल्या हातावर चिकटवावे. या उपायाने सुद्धा जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येईल. पुढचा पाचवा जो उपाय आहे तो म्हणजे जर इच्छित प्रगती होण्यात अडथळे निर्माण होत असेल तर एका विड्याच्या पानावर दोन्ही बाजूला मोहरीचं तेल लावून हे पान नवरात्रीत दुर्गा देवीला अर्पित करावं. त्यानंतर ते पान घरी घेऊन यायचं आहे आणि स्वतःजवळ ठेवून झोपावं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून विड्याचं पान एखाद्या दुर्गा देवीच्या मंदिराच्या मागील बाजूला ठेवून द्यावं. हे पान फेकू नये. या उपायाने प्रगतीचा रस्तासुद्धा मोकळा होतो. पुढचा जो सहावा उपाय आहे तो म्हणजे व्यवसायात मंदी जाणवत असल्यास नवरात्रीत नऊ दिवस नियमाने एका निर्धारित वेळेवर म्हणजेच एका विशिष्ट वेळेवर विड्याचं पान दुर्गादेवी मंदिरात जाऊन अर्पित करावं. यासाठी एक निश्चित वेळ निर्धारित करून घ्यावी. त्यानंतर पुढचा सातवा उपाय आहे तो म्हणजे आपली आकर्षण शक्ती आणि प्रभाव वाढवण्यासाठी नवरात्रीत सलग नऊ दिवस सकाळी चार ते सहा या दरम्यान देवी भुवनेश्वरी आणि सौभाग्य सुंदरी देवीचं ध्यान करून विड्याच्या पानांचे मूळ घासून त्याने तिलक करावं. अशाने आपल्या गोष्टींचं महत्त्व वाढेल, तसेच सुंदरता आणि आकर्षण देखील वाढेल.
पुढचा उपाय जो आहे तो म्हणजे दारिद्र्य आणि आर्थिक समस्यांना सामोरे जात असल्यास नवरात्रीच्या सुरुवातीच्या पाच दिवस एका विड्याच्या पानावर ह्रीम लिहून दुर्गा देवीला अर्पित करा आणि महानवमीनंतर ते पाच विड्याचे पान पैसे ठेवत असलेल्या जागेवर ठेवा. हा उपाय निश्चित आपल्याला आर्थिक समृद्धी सदृढ करेल. पुढचा जो नववा उपाय आहे तो म्हणजे घरात नकारात्मक ऊर्जेचा वास असल्यास घरातील शांती प्रभावित होते. तर नवरात्रीत नऊ दिवस विड्याच्या पानावर केशर ठेवून दुर्गा स्तोत्र आणि दुर्गा नामावली पाठ करा. याने घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नाहीशी होईल. तसेच नवरात्रीपासून घरातून निघताना दुर्गा चालिसा पाठ करा. दर मंगळवार आणि रविवार कुटुंबाच्या सदस्यांसोबत विड्याचं सेवन देखील करावं. शेवटचा आणि दहावा जो उपाय आहे तो म्हणजे संतान प्राप्तीसाठी इच्छा असल्यास नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमाला देवीला नऊ विडे अर्पित करा आणि नऊ संतान असलेल्या सवाष्णींना सौभाग्याचा वस्तू भेट करा. तर हे होते काही विड्याच्या पानाचे उपाय. तर यापैकी एखादा उपाय नक्की करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.